हे कॅम्पसचे मेन गेट, प्रवेशद्वार आहे, खूपच सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, संजय जांभेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, सकाळच्या वाजले पावणे सहा. तर आत्ता मी तयार झालो आहे, कारण आज मला जायचं आहे मुंबईला. मुंबईला काही ऑफिशियल काम आहे, तर त्यासाठी मी आणि आमच्या कॉलेजची काही टीम आहे, आणखी दोन चार लोक माझ्यासोबत आहेत. तर ते आम्ही सर्वच जण कॉलेजच्या गाडीमधून मुंबईला जात आहोत. तर मुंबईला कुठे आहे? तर मुंबईला बांद्रा या ठिकाणी कलानगर, म्हणजे Maharashtra State Board of Technical Education, म्हणजे एम एस पी टीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी. तर तिथे आमचे काही ऑफिशियल फायले आहेत, तर त्याचं सबमिशन आहे त्या ठिकाणी, म्हणून म्हणून आम्ही तिथं जात आहोत. तर सध्याला बाहेरचा पाऊस थांबलेला आहे, तरी पण हे रेनकोट घातलेलं आहे. जर अचानक जर पाऊस आला तर सोय म्हणून रेनकोट असावं. तर आता पुढे जाऊया आपण, पुढे आणखी बघूया. मी आता बर्ड व्हॅली इथपर्यंत आलो आहे आणि तिथून पुढे आकुर्डीच्या डी वाय पाटील कॉलेजकडे मी टू व्हीलरने निघालो आहे आणि तिथे गेलो की मग तुम्हाला मी पुढची माहिती दाखवतो. चला, फायनली पोचलो कॉलेजमध्ये. आत्ताच कॉलेजला पोचलो. हे गाडी इथे पार्किंग केली आणि आत्ता निघालो आहे गेटकडे. गेटकडे आमचे कलिग, आमचे सहकारी त्या ठिकाणी थांबलेले आहेत. जाऊन त्यांना भेटतो. अजून ते यायचे आहेत, ते आले की कॉलेजची गाडी निघेल आणि त्यासोबत आम्ही एकत्र सर्वजण चाललो आहोत. तर हा आमचा असा कॉलेजचा भाग तुम्ही बघू शकता कसा आहे कॉलेजचा भाग. खूपच छान सुंदर आहे कॉलेज. हे बघा, कॉलेजचा हा आउटर भाग आहे, बाहेरचा भाग आहे. तर ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो, ही बिल्डिंग आहे फार्मसीची. तर फार्मसीमध्ये डिप्लोमा आहे, डिग्री आहे, म्हणजे बी फार्मसी, पुढे एम फार्मसी आहे आणि पुढे पी एच डी वगैरे किंवा आणि फार्म डी आहे. असे भरपूर कोर्सेस या फार्मसीच्या कोर्समध्ये आहेत. तर असं हे आपलं कॉलेजचं रूप आहे. आत म्हणलं आता आपण थोडंसं बाहेर जाऊया. आता सध्याला आपण गेटकडे जाऊया हळूहळू. आणि इथे आहे हे प्लेसमेंट, इंजिनिअरिंग कॉलेज, नंतर ए I course किंवा कॉम्प्युटर कोर्स, याचे सर्व प्लेसमेंटची इन्फॉर्मेशन याच्यामध्ये आहे सर्व दिलेली खाली तर. आणि वरती आहे ॲडमिशन सेल, ॲडमिशनचं डिपार्टमेंट वरती आहे सेकंड फ्लोअरला, तर तिकडे होतात ॲडमिशन. हे बघा, किती फार सुंदर आहे सर दिसायला. पी सी एम सी एरियामध्ये या कॉलेजचं खूप नाव आहे आणि खूप म्हणजे ह्याला बेस्ट अवॉर्ड देखील मिळालं आहे या आपल्या ह्या कॅम्पसला. ग्रीन कॅम्पस अवॉर्ड मिळाले. बघा, खूपच सुंदर आहे.
आणि ह्या बिल्डिंगची उंची देखील खूपच कमी आहे. हे बघा, खूपच सुंदर आहे. फक्त तीन ते चार मजल्यापर्यंतच याची उंची आहे. हे बघा, खूपच छान सुंदर आहे. आणि ह्या ठिकाणाचे हे असे बोर्ड पण लावलेले आहेत, D Y P D Y Patil institute of pharmacy असे. ज्या ठिकाणी कॉलेज आहे समोर, बाकी समोर कॉलेज आहे तिथं I O P college, तर तिथं बोर्ड आहे. तर आता आपण वर जाऊया, असं वरून पुढे जाऊया, म्हणजे तुम्हाला वरचा जो मेन भाग आहे सेंटरचा तुम्हाला बघता येईल. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता हे पायऱ्या वर जाऊया. कॅम्पस खूप मोठा आहे, जवळपास जवळपास अठरा ते वीस कोर्सेस ह्या कॅम्पसमध्ये आहेत. हे बघा, खूपच सुंदर कॅम्पस आहे. हे बघा, आहे का नाही. या ठिकाणी माता सरस्वती म्हणजे विद्येची देवता सरस्वतीचा या ठिकाणी स्टॅच्यू आहे. हे बघा, हे बघा, सरस्वती यांची एक शुभ्र मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसेल. हा एक ना सुंदर कॅम्पस. हे बघा, खूपच छान दिसतो कॅम्पस हा. आता आम्ही निघालो मुंबईला आणि मुंबईला जात असल्यामुळे थोडंसं लवकर इथं आलो आहे. आणखी दोघं इथे यायचे बाकी आहेत. आणखी दोघे इथं आले की आम्ही आता आम्ही ड्रायव्हर आहे, आणखी आम्ही तिघंजण सोबत आहोत. तर आता अशी आमची टीम आहे. आता मी मुंबईला निघणार जात आहोत. तर मुंबईला जाताना जे जे काही तुम्हाला दाखवणं शक्य आपण तुम्हाला ते दाखवू. बहुतेक तुमची गाडी आली वाटतं, तर आपण थांबूया गेटला. तर हे ते हा जो भाग आहे मित्रांनो, या ठिकाणी मोठमोठे फंक्शन्स होतात. म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी असे जे मोठमोठे फंक्शन जे आहेत ना ते इथे होतात. म्हणजे ह्या ठिकाणी होतं गॅदरिंग. तर गॅदरिंगसाठी हा स्पेस खूप मोठा आहे. हा लॉन्स हे बघा.
खूपच भारी आहे डी वाय पाटील कॉलेज आहे ना. आज सहज योगाला तुम्हाला हे कॉलेज दाखवण्याचा. हे बघा, इथे तर ह्या स्टेजवर होतं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी इथे या ठिकाणी. आणि तिकडे पलीकडे आहे वायू पाटील, पलीकडे आहे इंजिनिअरिंग कॉलेज. तर आता आपण जात आहोत गेटकडे. फक्त तुम्ही कॅम्पस बघत राहा. कॅम्पसमध्ये खूप असे वेगवेगळे झाडे पण आहेत, झुडपे आहेत, छोटे मोठे. हे बघा, बघाल तेवढं कमी आहे. हे बघा झाड कसे आहेत. या कॅम्पसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मुलांची ओढ लागते. खूप लोकांना या डी वाय पाटील कॉलेज कॉलेजचं अट्रॅक्शन आहे की ॲडमिशन शक्यतो डी वाय पाटीलच मिळावं असं त्यांना वाटतं, कारण इथं प्लेसमेंट देखील खूप चांगलं आहे. हे बघा, किती छान झाडी आहे. कॅम्पस खूपच चांगलं आहे मित्रांनो. फक्त कॉलेजची फीज आहे हे जास्त आहे, परंतु या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या देखील मिळतात, म्हणजे स्कॉलरशिप वगैरे मिळू शकते. हा, निघ आता निघालो म्हणलं आम्ही मुंबईला. आमचे ड्रायव्हर साहेब अमर सर, जर हात करा सरांना व्हिडिओ पाठवतो मी. Yes, okay. Good morning sir.
Express हायवेवरून मुंबईला जाताना घाट लागतात, अनेक घाट लागतात आणि आपल्या चारही बाजूला डोंगराच्या अखंड रांगा दिसतील. खूपच सुंदर हे डोंगर रांगा आहेत आणि सर्वत्र हिरवळ आपल्याला पाहायला मिळेल. सध्याला आहे पावसाळा. हा बघा सुंदर टनेल. आता आमचा हा पहिला बोगदा आहे, तो मी पार केला. पुढे आपण बघतोय तर रिमझिम पाऊस चालू आहे आणि या डोंगराच्या वर आपल्याला धुके दिसेल. डोंगराच्या दोन्हीही मध्यभागात डोंगरावरती रेंगाळणारं हे धुकं आपल्याला दिसेल. हा दुसरा बोगदाला खूपच सुंदर असा हा बोगदा आहे. अप्रतिम आतमध्ये लाइटिंग केलेले आहे. मित्र हो, खूपच असं आगळं वेगळं वाटतं. असं कितीतरी वर्ष गेलं त्यानंतर अशा या बोगद्यामधून प्रवास करणं हा एक अप्रतिम असा क्षण होता. पुन्हा मी हा बोगदा क्रॉस करून बाहेर आलो. इतका सुपर असा रस्ता केलेला आहे. दोन्ही बाजूला दाट अशी हिरवळ आहे. आता ही हिरवळ आणखी दाट वाढेल पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये. आता हा पुढचा बोगदा आलेला आहे.
तर हे प्रवास करताना आपल्या पोटामधलं पाणीसुद्धा हलत नाही, इतके छान रस्ते तयार केलेले आहेत. हा बघा, हा पुढचा बोगदा. प्रत्येक बोगद्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असं कामकाज केलेलं दिसेल. गाड्या मात्र अजिबात ह्या ठिकाणी कुठेही थांबत नाहीत, अगदी व्यवस्थित एका लाईनीमध्ये जाताना दिसतात. परंतु बाजूला जे धुक्यासारखं दिसतंय ते म्हणजे ढग आहे. कधी पाऊस येतो, कधी पाऊस येत नाही आहे. एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आम्ही आमची गाडी पुढे गेली की पाऊस यायचा, धुकं राहायचं आणि पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी पूर्णपणे कोरडं राहायचं. तर असं हेच बराच वेळ चालू होतं. कधी कधी एखादा को कोवळं ऊनसुद्धा पडायचं. तुम्ही आता हे बघताय तर बाजूला खूप मोठं धुकं आपल्याला दिसेल. हे ढग आहे, ॲक्च्युली ढग आहे ते. तर आता या खंडाळा घाटातून आमची गाडी जात आहे, परंतु या खंडाळा घाटाचा हे सौंदर्यपूर्ण रूप पाहण्याचा आज योग आला. ते म्हणजे आम्ही सरकारकडे आमच्या कॉलेजची फी वाढीचा प्रस्ताव सादर करण्याकरता मुंबईला आम्ही जात आहोत. जाताना हे निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते पाहताना डोळे अतृप्त होतात, मन मन प्रसन्न होतं. मन अगदी विचारामध्ये पडलं होतं की हा डोंगर कशा प्रकारे तयार झाला असेल आणि ह्यातून हा रस्ता कसा तयार केला गेला असेल, असे अनेक प्रश्न मनामध्ये येऊन जात होते. हा बघा पुढचा बोगदा एक आला आणि ह्यातलं पण सौंदर्य फार वेगळं आहे. मित्र हो, ही मानवाने केलेली जी प्रगती आहे ही विश्वास बसण्यासारखी नाही. असं वाटतं की जणू हे सर्व काही देवानेच निर्माण केलेलं आहे, म्हणजे हे सर्व काही देवानेच केलेलं आहे असं वाटल्या वाचून राहत नाही. परंतु हे मानवाच्या अखंड श्रमाने, परिश्रमाने हे सर्व रोड, रस्ते, कलाकृती, डोंगर, रांगा, मूर्त्या, कारल्याची लेणी हे सर्व मानवाने तयार केलेलं आहे. परंतु हे आताच्या नवीन पिढीला थक्क करून टाकते, विचार करायला भाग पाडते की हे कोणी केलं असावं. या तीस मजली, चाळीस मजली आपल्याला ह्या मानवानेच तयार केलेला आहे का, असा एक प्रश्न पडल्यापासून राहत नाही. असो मित्रांनो, आमचा प्रवास चांगला छान होते, मस्त. आम्ही, आमचे कलिग, आम्ही सर्वजण अतिशय हॅपी आहोत, आनंदी आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे गप्पा मारत आम्ही हा मुंबईचा प्रवास पूर्ण केला.
गव्हर्नमेंट शेवटी नाही का हम्म, हम्म.
आणि मुंबईतलं आमचं जे कामकाज आहे तेही आम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण केलं.
आशा
आजूबाजूला हे जे रस्ते आम्ही पाहत होतो, अनेक नवीन नवीन बांधकामं झालेलं आम्हाला दिसली, अनेक ब्रिज होताना दिसली, काही ब्रिज पडताना दिसली, अनेक बोर्ड लावले होते. खूपच शिस्तबद्ध अशी हे ट्रॅफिक आहे, खूपच चांगलं आहे. हे बघा, ह्या ठिकाणी कॉलेज आहे. खूपच छोटं आहे कॉलेज हे, परंतु अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. सर्व कौलारूसारखं वरून आपल्याला बघायला मिळेल. रस रस्ते मात्र अतिशय सरळ आणि व्यवस्थित आहेत. आजूबाजूला उंचच उंच बिल्डिंग आपल्याला दिसतील. आता मी पुढे पुढे जात होतो तशा अनेक नवीन नवीन काही गोष्टी आम्ही बघत गेलो, कारण गाडीच्या खाली उतरून आम्हाला सर्व काही बघणं शक्य नव्हतं. गाडीमधूनच जेवढं काही आम्हाला बघता येईल आम्ही ते पाहत होतो की जगातल्या अनेक मोठमोठ्या ज्या बँका आहेत, अगदी इंटरनॅशनल बँका ज्या आहे ज्या आहेत, तर त्या सर्व बँका ह्या बी के सीच्या बाजूला स्थापित आहेत. तर ते पाहून खूपच थक्क वाटलं मित्र हो. तुम्ही सुद्धा बघू शकता की ह्या बी के सीमध्ये या उजवीकडे अगदी समोर भरपूर बँका अवेलेबल आहेत. म्हणजे बँकाच्या बँका, महाबँका इथे अवेल इथे उपलब्ध आहेत. या बिल्डिंग बघून तुम्ही अगदी थक्क व्हाल. त्यांचं मुख्यालय, मुख्य सेंटर बी के सीमध्येच आहे, हे सुद्धा मला आज बघायला मिळालं. अगदी American bank, bank of India, State Bank of India, Abbott अशा ह्या बँका ज्याचं नावसुद्धा कधी माहीत नव्हतं, अशाही बँका बघण्याचा योग आला. हा सर्व बँकाचा, मोठमोठ्या बँका असलेला हा एरिया म्हणून याची ख्याती आहे. आता आम्ही अगदी तिथूनच पुढे डाव्या साईडला वळून कलानगर बांद्रा या ठिकाणी जात आहोत. म्हणजे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ, Mumbai, government polytechnic, building number two या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. फी वाढीचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्हाला द्यायचा आहे की त्यामुळे आमच्या कॉलेजची फी वाढेल. असो, पुढे पुढे आम्ही निघत आहोत, परंतु बाजूला खूपच जे सौंदर्य आहे, जे ट्रॅफिक आहे ते बघताना डोळ्याचे पारणे फिटत नव्हते.
मन अगदी भरून आलं होतं. हे बघा, मोठमोठे समोरचे बोर्ड, फ्लेक्स, काय शिस्तबद्ध आहे. खरोखरीच त्या मुंबईमध्ये खूप जरी लोकसंख्या जरी असली तरी त्यांना खूप शिस्त आहे, हे विशेष. इथे इंडियन ऑइल म्हणून याची एक मोठी शाखा ह्या ठिकाणी आहे. शेवटी आम्ही एम एस बी टीमध्ये पोचलो. त्यांचं हे ऑफिस. आता आम्ही या ठिकाणी गाडी साईडला घेतली. गाडीतून आम्ही खाली उतरलो. आमचं काम झालं, खाली आलो, एक सेल्फी घेतला आम्ही.
एफ एफ सी प्रपोजलच्या डिस्क्रिपन्सी सबमिट झालेल्या आहेत. आता आपण येतोय परत पुण्याला.
हे लय भारी आज वातावरण इतकं मस्त आहे.
गिरगाव. हा, एक दोन ठिकाण पाहिलेच ते आपण.
गिरगाव बिरगाव नाही का? हा,
मुंबईत आला म्हणलं तर वेळ पण नाही ना, मी नाही पाहिलं.
तू बघितलं ना संजू का नाही? गेट ऑफ इंडिया नाही बघितला?
नाही नाही
माकडे
खरंच आहे संध्या काय बोंबलत आले काय काय
नाही खरंच नाही, नाही पाहिलं असं, खरंच नाही पाहिलं.
जायचं नाही रे इकडे आल्यावर.
लेका
अं,
आम्ही लई फिरलो बघ.
इथं आल्या
नाही, फार इच्छा वाटते बघायची, पण
बघा इच्छा
अरे
असं
काय लेका जायचं असेल.
अमर सर, मी चालत फिरलोय म्हणजे हा माहिती होण्यासाठी
आम्ही त्या आम्ही चालत गेला गेट ऑफ इंडियापर्यंत
तिकडे गेलो ना आपण विटीला मग फिरू.
त्यावेळी.
आणि एक आम्ही आणि मी होतो
हा हा
हा,
मंत्रालयापासून गेट ऑफ इंडियाला चालत गेलतो आम्ही. आणि ते एवढं कटाळा आला आम्हाला झालं का आम्ही म्हणलं नाही बा- ब- म्हणजे दा- भाऊ म्हणला चालायचंच म्हटला तर आम्हाला घेऊन घेऊन आलो तुम्ही.
हा हा. हम्म. हम्म.
सोळा लाख पब्लिक आहे इथं.
हा
धारावी झोपड, हे धारावी ना
आशिया खंडातले आणि हे आपल्याला बाहेरून दिसतंय मग. हो,
हा हा मुंबईला वगैरे
बाबा?
आतमध्ये गेला ना,
गेलायस ना?
हम्म.
बारके बारके एका माणसाला जाण्या एवढे रस्ते आहेत,
मुंबईला वगैरे गेलायस ना?
त्या साईडला
बघ, बघ रस्ते.
बापरे बापरे.
आतमध्ये गेला ना तुम्ही, ज्या गल्लीतून गेला त्या
हा,
अरे मुंबईतच आहे मी म्हणून फोन केला.
गल्लीतून माघारी येऊच शकत नाही.
हा
आणि असे शंभर गल्ल्या एकसारखे आहेत.
मी तर मी तर फर्स्ट टाइम आशिया खंडामधले
कुठं आहेस तू आता? गाडीतून आलोय.
एक
एक नंबर
एक
नंबर झोपड.
झोपडपट्टी
नंबरचे हे झोपडपट्टी आहे धारावीचे ना?
धारावी.
धारावी. हम्म. आता ऍक्च्युली आपल्याला ह्याचं फक्त बाहेरून दाखवतो आपण, पण ऍक्च्युली आतून आपल्याला दाखवू दाखवता येणं शक्य नाही.
भाऊसाहेब आमचा आहे ते विदाऊट आहे आज तिकडे काम पाहिजे.
आता आपण आहे.
संजू, या बोळ्या आहेत ना, असे श- कोटी कोटी बोळ्या असतील अशा,
हम्म. बापरे बाप,
होय, बाबा एवढं एवढंच म्हणजे
एवढ्या एवढ्याशा.
बाबा बाबा, डेंजर आहे बाबा, डेंजर.
मी तरी जाणारच नाही.
होय,
होय मग तेच की.
नाही, जाताच येत नाही. ते ओनली तीन होते.
काय नसते ना, नसते काय.
पुढे या ते रत्न कोकण हॉटेल आहे बघा कोपऱ्याला. हॅलो, रत्न कोकण.
वाचला सर मी इतर कोणाला मिळाला जाऊ. हा जाऊ दे की.
समोरचा फ्रंट फ्रंटचा फोटो येणार नाही ना आपल्याला.
परत जाऊ का तरी? हा चाल चाल.
ते पलीकडे वाटतं फ्रंटचा फोटो. हा डी वाय पाटीलचा.
जायचं का बघायला?
ते काय झालं झालं काय नाही, पॉइंट टू पॉइंट बघितलं काय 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 काय. हा, ऐंशी अमर सरांना विचार किती जाते.
हा फी ऐंशी हजार जाणार, पगार वाढणार तुमचा या आम्हाला जानेवारीत. हा काय जानेवारी शंभर.
<laughs> पुढची सोय केली.
हा
<laughs> भाताण टनेल.
चालतं चालतं आलो येणार आहे आता. आलोय आम्ही लोणावळ्याला.
खूपच सुंदर हा टनेल आहे.
हा,
होय ना?
हा. मी परत मी काय केलं त्याच्यावर सायबर क्राईम मध्ये नाही का मेल केला त्याला होम क्रेडिटला.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणलं तुझा डाटा, तुझा माणूस होम क्रेडिटवर I M P N number द्यायची गरज नाही मला, तुम्हीच नंबर दिले मग कशाला आमच्याकडे आले?
हम्म. हम्म, हम्म. हा. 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 हम्म, हम्म, हम्म. आता या साईडला पाऊस आता वाढला. अगोदर पाऊस त्या साईडला ऊन पडलं होतं है ना?
आता इथं कंटिन्यू इथं पाऊसच असतो.
बरं.
हे पावसाचं माहेर घर आहे का
पावसाचं माहेर घर आहे. खंडाळा घाट म्हणजे खरंच बघण्यासारखे लोकेशन जबरदस्त आहे.
चोवीस
हम्म. हे बघा ना घाट. आता आपण आतमध्ये गाडीमध्ये असल्यामुळे आज- असा खालचा भाग बघता येणार नाही, परंतु जेवढं शक्य आहे आपण तेवढं आता बघू शकतो खंडाळाचा घाट हा. दाखवूया. हे बघा. म्हणजे पावसामध्ये खरोखरच या ठिकाणी फिरायला पण खूप छान आहे का नाही वातावरण? म्हणजे कधी ऊन, कधी पाऊस, हा, कधी धुकं पडतं.
हे धुकं.
तर हे निसर्गाचं जे रूप आहे ना, हे अद्भुत रूप बघायचं असेल तर नक्कीच आपण इथे यायला पाहिजे. कॉलेजचं जे काम आहे ते सबमिशनचं काम झालेलं आहे आता. आता परत आम्ही रिटर्न चाललोय पुण्याला. परंतु जाताना हा प्रवासामध्ये खूपच सुंदर नजारा आहे बघा. धुकं मध्ये पाऊस आहे, थंडी पण आहे.
झोपलेले आहेत.
हा, आणि हे आमचे सर सुधीर सर ते झोपलेले आहेत. सलग दोन तीन तास प्रवास करून जरा जरा कंटाळा आलाय, जरा आराम करतात.
मला एकदम गुंगे आले ते काय कळलं
दाखवूया,
कसं
हनुमानाचं मंदिर आहे
चांगलं बरं पाऊस.
इथे. हे थोडं खाली आहे ना ते खालच्या साईडला.
जुन्या घाटात
ब्रिजच्या वरती काही लोक पिकनिकसाठी आले आहेत, वरती थांबलेत त्या लोक.
ते जुन्या जुन्या रोड जातो त्याच्यावरून.